सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा परिषद अहिल्यानगर आणि गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येत असलेल्या राज्यस्तर शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी आपण या ठिकाणी जमलेले आहात. आजच्या या राज्यस्तर क्रीडा स्पर्धेचे प्रमुख उद्घाटक आणि ज्यांच्या मार्गदर्शनामधून आणि ज्यांच्या सहकार्यामुळे या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी या भव्य दिव्य वातावरणामध्ये पार पडत आहेत, ते आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आणि लोकप्रिय आमदार आशुतोष दादा, व्यासपीठावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे क्रीडा विभागाच्या पुणे विभागाचे उपसंचालक सन्माननीय युवराज नाईक साहेब, ज्यांनी या क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजनासाठी मेहनत घेतली ते प्राचार्य नूर सर, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच सन्माननीय अतिथी, ज्यांच्या मार्गदर्शनामधून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा निवड संघ निवडला जाईल ते निवड समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि महाराष्ट्रातील आठही विभागांमधून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व खेळाडू, संघ व्यवस्थापक, त्यांचे प्रशिक्षक, पालक या सर्वांचं मी सर्वप्रथम जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि गौतम पब्लिक स्कूल यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या चौदा वर्ष वयोगटातील हॉकीच्या राज्य स्पर्धा या आमदार साहेबांनी प्रयत्नपूर्वक आयुक्त महोदयांना पत्र देऊन मागून घेतलेलं आहे. या गौतम पब्लिक स्कूलचे जे भव्य दिव्य क्रीडांगण आहे, या क्रीडांगणामधून हॉकीचे अनेक खेळाडू महाराष्ट्राच्या संघामध्ये या ठिकाणी प्रतिवर्षी खेळत आहेत. यावर्षी देखील पुणे विभागाचं नेतृत्व करणारा संघ या गौतम पब्लिक स्कूलचा आहे. म्हणजे या क्रीडांगणाने आपल्या राज्याला आणि देशाला अनेक हॉकीचे खेळाडू दिलेले आहेत. नाईक साहेब, ही संस्था शिक्षणाबरोबरच हॉकीचं एक माहेरघर म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ओळखले जाते. कारण गेले कित्येक वर्षापासून नूर सर या ठिकाणी सेवेत होते, आता ते सेवेतून रिटायर झाले, परंतु या ठिकाणी हॉकीची ही परंपरा या विद्यालयाने आणि या सर्वच संस्थेने या ठिकाणी जतन केलेले आहे. आणि आपल्या सगळ्यांना अतिशय अभिमानाची गोष्ट म्हणजे हॉकी हा आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ आहे आणि आपल्या हॉकीची जी उज्ज्वल परंपरा आहे, या हॉकीने आपल्या भारत देशाला ऑलिम्पिकमध्ये सहा सुवर्ण पदक मिळवून दिले आणि मला वाटतं एकोणीसशे ऐंशी नंतर हे पदक एक्केचाळीस वर्षापर्यंत थांबलं होतं. गतवर्षीच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एक्केचाळीस वर्षानंतर आपल्याला परत एकदा कांस्य पदक मिळालं. म्हणजे आपल्या स्वर्गीय खाशाबा जाधवांच्या रूपाने या भारतामध्ये हॉकीचे असे महान खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि त्याची ही परंपरा या गौतम पब्लिक स्कूलच्या क्रीडांगणावरती या ठिकाणी सुरू आहे. यावर्षी महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यांमध्ये दादा, आपला अहिल्यानगर जिल्हा क्रमांक एक वरती आहे. आपण या वर्षी चौदा खेळांच्या राज्यस्तर स्पर्धा आणि एका कबड्डीची राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. आदरणीय आमदार महोदयांचं नेहमीच क्रीडा क्षेत्रासाठी आम्हाला भरभरून मार्गदर्शन आणि प्रोत्साहन असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुक्यामध्ये भव्य दिव्य असं क्रीडा संकुल या ठिकाणी निर्माण करण्यासाठी दादा प्रयत्नशील आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली कोपरगाव तालुक्याच्या प्रांगणामध्ये एक भव्य दिव्य क्रीडा संकुलास शासनाने मान्यता दिलेली आहे आणि निश्चितपणाने नगरच्या उत्तरमध्ये जिल्हा क्रीडा संकुलाच्या नंतरच मला वाटतं उपजिल्हा क्रीडा संकुलासारखं भव्य संकुल या ठिकाणी निश्चितच आकाराला येणार आहे. आपण सर्व खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहात. शासन देखील जास्तीत जास्त खेळाडूंनी क्रीडांगणावरती यावं आणि सगळ्यांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी विविध योजना आणत आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी मिशन लक्षवेध नावाची योजना देखील महाराष्ट्र शासनाने आता लॉन्च केलेली आहे. यामध्ये जे प्रशिक्षण केंद्र जसे गौतम स्कूलमध्ये चालत आहे, अशा वेगवेगळ्या खेळांचे जे खाजगी प्रशिक्षण केंद्र सुरू आहे, या प्रशिक्षण केंद्रांना अर्थसहाय्य देण्यासाठी प्रतिवर्षी दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशा प्रकारची मिशन लक्षवेधची योजना देखील शासनाने आणलेली आहे. त्यामुळे निश्चितपणाने जे प्रशिक्षक या संघ तयार करतात, जे प्रशिक्षण केंद्र चालवतात, त्यांना देखील या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. मी आपल्या महाराष्ट्रातील सर्वच विभागांमधून जिल्हास्तर, विभागस्तर स्पर्धेमधून विजय संपादन करून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण सगळे या सुंदर वातावरणामध्ये निश्चितपणाने या राज्यस्तर स्पर्धेचा आनंद घेत आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करा. गौतम पब्लिक स्कूलच्या माध्यमातून आयोजकांनी या स्पर्धेसाठी उत्तम क्रीडांगण, मला वाटतं राज्यामधलं हॉकीचं असलेलं हे उत्तम मैदान, बरोबर आहे का उदय पवार सर? हे असे दोन सुसज्ज असे क्रीडांगण आहे महाराष्ट्रामध्ये क्वचित पाहायला मिळतील असे आमच्या या गौतम पब्लिक स्कूलच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी आहे. या क्रीडांगणावरती आपण चांगल्या खेळाचं प्रदर्शन करा आणि या ठिकाणी निवड समितीच्या माध्यमामधून महाराष्ट्राचा उत्कृष्ट संघ देखील या ठिकाणी निवडला जाईल. या स्पर्धेमध्ये विजयी होण्यासाठी मी सर्वच खेळाडूंना, त्यांच्या प्रशिक्षकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेचं सुंदर असं आयोजन नियोजन करण्यासाठी आदरणीय आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच या पब्लिक स्कूलच्या पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल मी त्यांचं देखील मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय दादांनी देखील आपला वेळात वेळ काढून आपल्या सर्व खेळाडूंसाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले त्याबद्दल मी त्यांचं देखील मनपूर्वक आभार मानतो. आमचे उपसंचालक महोदय देखील पुण्यावरून खास आपल्या सर्व खेळाडूंना हितगुज साधण्यासाठी या ठिकाणी आले, तर त्यांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौतम पब्लिक स्कूल आणि या परिसराचा उल्लेख करताना क्रीडांगण आहे सर. आमचे आधारस्तंभ कर्मवीर शंकररावजी काळे साहेब, त्यानंतर आदरणीय अशोकरावजी काळे साहेब आणि आता आशुतोष दादा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेरणेने या संपूर्ण परिसराला आता वॉल कंपाऊंड होते सर आणि त्याच्यामुळे हा परिसर अधिक सुरक्षित होणार आहे आणि क्रीडा प्रकारांसाठी अधिक उत्तेजना आणि चालना या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद आपल्या या आमच्या सन्मानाबद्दल. यानंतर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवरांचा आपण यथोचित सन्मान आपल्या या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धेच्या निमित्ताने करत आहोत. सन्माननीय उद्घाटक आपणा सर्वांना लाभलेले आशुतोष दादा काळे साहेब यांचा आपण सन्मान या ठिकाणी करणार आहोत. क्रीडा उपसंचालक सन्माननीय युवराज नाईक सर आणि ज्ञानेश्वरजी कुरंगे सर, आपणास विनंती आहे आपण क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्या वतीने आदरणीय दादांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. आजच्या या राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धेचे सन्माननीय उद्घाटक आपणा सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे साहेब यांचा सन्मान या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्या वतीने. धन्यवाद. यानंतर आपल्या मान्य विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी सन्माननीय ज्ञानेश्वरजी खुरंगे सर आपला सन्मान या ठिकाणी होतो. मी बारे सर जे आमच्या कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे इन्स्पेक्टर आहेत त्यांना विनंती करतो आपण खुरंगे सरांचा सन्मान या ठिकाणी करावा. तसेच आज या स्पर्धेच्या निमित्तानं माननीय उदयजी पवार सर आणि माननीय उमेशजी बडवे सर आपण निवड समिती सदस्य म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. आपला देखील सन्मान आज या दोन्ही निवड समिती सदस्यांचा सन्मान आजच्या या राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने करावा. जे या संपूर्ण स्पर्धेमध्ये अवलोकन करून या महाराष्ट्राच्या संघाची निवड या ठिकाणी करणार आहेत आणि महाराष्ट्राचा हा संघ जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मध्य प्रदेश ग्वाल्हेर या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी झाला. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर माननीय सागरजी कारंडे सर यांचा सन्मान आपले क्रीडा अधिकारी आदरणीय विशालजी गर्जे सर आपण करावा अशी विनंती आहे. यानंतर तालुका क्रीडा अधिकारी श्रीमती वैशाली सुळ मॅडम आपण उपस्थित आहात. आपणही आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. माननीय प्रवीणजी साहेब त्यांना विनंती आहे आपण त्यांचा सन्मान या निमित्ताने करावा. आणि उर्वरित सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक आणि रेफरीज या सर्वांचा सन्मान आपल्या गौतम पब्लिक स्कूलचे क्रीडा संचालक Neeraj sir, hockey coach Pathare sir, Adhav sir यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. मलिक sir please.
सर्व उप यानंतर या राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं क्रीडा उपसंचालक सन्माननीय युवराजी नाईक साहेब, मी आपणास विनंती करतो, कृपया आपला मनोगत व्यक्त करावं आणि या सर्व खेळाडूंना शुभेच्छा व्यक्त कराव्या. सन्माननीय युवराजी नाईक साहेब, क्रीडा उपसंचालक, महाराष्ट्र राज्य.
स्कूल गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने चौदा वर्षाखालील मुले आणि मुली राज्यस्तरीय स्पर्धेचं हॉकी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी थाटात या ठिकाणी आयोजन होत आहे. या कार्यक्रमासाठी स्पर्धेचे उद्घाटक म्हणून उपस्थित सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळेसाहेब, त्याचबरोबर माझे सहकारी अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरुंगे सर, या प्रशालेचे प्राचार्य सन्माननीय नूर सर आणि राष्ट्रीय स्पर्धा ज्यांनी आयोजन केलेले आहेत, आताच आम्ही त्या संस्थेलाही व्हिजिट दिली असे सन्माननीय मलिक सर, या स्पर्धा आयोजनासाठी महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेले निवड समितीचे सर्व सदस्य, राज्यभरातून आलेले सर्व राष्ट्रीय स्पर्धा पाहिलेले आणि खरं तर पहिल्यांदाच मी गौतम स्कूलमध्ये इथे आलेलो आहे. हे आयोजन पाहून खरंच भारावून गेलो. सरांनी आता फार सगळ्या गोष्टी सांगितलेल्या, रिपीट करत नाही. शंभर एकरमध्ये वेगवेगळ्या खेळांची क्रीडांगण, नुसती क्रीडांगण नाही तर त्या क्रीडांगणावरती राज्य राष्ट्रीय खेळाडू करतायत आणि पुणे विभागाचं प्रतिनिधित्व सुद्धा या शाळेचे.